मुंबई अहमदाबाद महामार्गावर औंढाणी बेलपाडा परिसरात शनिवारी रात्री एक भीषण अपघात घडला. रात्री बाराच्या सुमारास रस्त्यावर नादुरुस्त अवस्थेत उभ्या असलेल्या ट्रकला दूधवाहू टेम्पोने जोरदार धडक दिली. या अपघातात टेम्पोचा चालक गंभीर जखमी झाला असून तो टेम्पोच्या चिरडलेल्या केबिनमध्ये अडकला होता. अपघाताची गंभीरता. टेम्पो गुजरातमधील चिखली येथे दूध घेऊन जात असताना औंढाणी गावाजवळ रस्त्यावर उभ्या ट्रकची अचानक धडक बसली. टेम्पोमध्ये अंदाजे पाच हजार लिटर दुधाचा साठा होता, अशी माहिती मिळते. घटनास्थळी पोहोचलेल्या वाहतूक सुरक्षा पोलीस आणि स्थानिकांनी टेम्पो चालकाला क्रेनच्या साह्याने बाहेर काढण्यात आले. टेम्पो चालक देवेंद्र जयस्वाल यांना क्रेनच्या साह्याने बाहेर काढून वलसाड येथे रुग्णालयात दाखल करण्यात आलं. सतत अपघाताची मालिका, जबाबदार कोण? या प्रकारचे अपघात या महामार्गावर नित्याचे झाले आहेत. रस्त्यामध्ये बंद पडलेल्या गाड्यांमुळे वारंवार दुर्घटना घडतात, पण पोलीस आणि महामार्ग प्रशासन करतात तरी काय, असा संतप्त प्रश्न नागरिकांकडून उपस्थित केला जात आहे. अपघात टाळता आला असता. अपघातग्रस्त ट्रक रस्त्यावर उभा असतानाही त्यावर कोणतीही चेतावणीचे चिन्ह, रिफ्लेक्टर लावलेली नव्हती. त्यामुळे रात्रीच्या अंधारात ट्रक दिसला नाही आणि ही धडक टाळता आली नाही, अशी माहिती मिळते.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.